तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी बबली तुमचं खूप खूप स्वागत करतोय. <laughs> हो बघा जगा पण हा आणि विनू बाहेर गेलो, दाबोळ्या गेलो, त्यामुळे मागा सांगितलं व्हिडिओची सुरुवात करून ठेव, मी येतोय.
हे मी गाडी घेऊन येतोय.
तर चला गाडी. तर चला आजचो तिसरो दिवस हा शेवटचा दिवस आणि सगळीजणं जमली आहेत आणि माझी पण तयारी झाली आहे. विनू काही राबता अजून रापेगिरी करता आणि सगळी मंडळी आता गावातच फिरायचं. हां ये येता तुम्ही येताच ना असे आहेत? हा काका पण आमचे हे बघा तीन दिवस फुल एन्जॉय करतात शिगमो गावचो.
चाकरमानी.
हां मुंबईचे आमचे चाकरमानी. मित्रांनो शिगम्यातली मजा मस्ती बघताच आज तुम्ही. तर जगो पण एन्जॉय करू गेलो आकडे शिगमो बघूक.
निघूया.
हां काय काय थांब थांब वागते की या या वागते की या वाग.
पो पोर पोरगी पळवते तुमची, पोरगी पळवते मी.
<laughs> ते मागच्या एंट्री डायरेक्ट बाईकवर ना. मित्रांनो चला अशा प्रकारे असं आम्ही आता चाललो आमच्याच गावात भंडारा. विनू येऊ टाइम हा जगो हे बघा चाललो घेऊन.
वर पकड.
पाठी पकड.
चला नानांनो,
Bye bye.
तुमलो विनू का
Back to home. तो काय तिकडे थांबलो? ए चल.
तो पोराची काळजी करू नका.
पोराचा बघताय काय तुका काय टेन्शन घेऊ
त्याका रोग येऊन आई भावाने.
अरे तुम्ही किती बघितलं तरी माका बघूच आता, बरोबर की नाही?
चालू ते बटन नको
आता पुन्हा त्याका मुंबईत जाऊन पोटाला त्या पोराचा काय सांगायचं नाही, तो खंयतरी वाटत दिसत आता चल.
हा चला चला येतो.
हा
हा
मागे फिरा सख्या मागे फिरा,
मागे फिरा सख्या मागे फिरा,
गायिका हो सख्या मागे फिरा, सख्या मागे फिरा,
प्रेम चाळे करा पण दुरून बोला,
प्रेम चाळे करा मन दुरुंदरा, प्रेम चाळे करा मन दुरुंदरा,
साखरपुडा करा लगीन पुडा बरा,
साखरपुडा करा लगीन तुडा बरा, साखरपुडा करा लगीन तुडा बरा,
मग कान हात माझा धरा ओ माझा धरा.
हात माझा धरा ओ हात माझा धरा, गायिका हो सख्या मागे फिरा, सख्या मागे फिरा, गायिका हो सख्या मागे फिरा, सख्या मागे फिरा.
काय अंतर गाणं उडवलं. तर मित्रांनो आता साडे अकरा झालेत आणि आता मी इलं थोड्याच वेळापूर्वी, कारण की गेलेलं दाबोळ्यात ह्यांना काय सांगितलं मला माहीत नाही, आज सांगितलं नशीब.
होय
<clears throat> आणि मेन गोष्ट सांगायचीच राहुली,
काय
कल गौरवचा वाढदिवस झालो, गौरव का गिफ्ट काय दिलंस?
<laughs>
हा
कॅडबरी दिले
कॅडबरी दिली, कॅडबरी.
ह्यांना काय दिलं? कॅडबरी. मस्त खैसून आणल्या कॅडबरी,
ती माहिती नाही, पण फ्रीज मध्ये होती ती काढून दिली.
ती माझी कॅडबरी देखा दिल्या. आज माका घेऊ गेलो, मी ही माझी नाही नाही माका काकान माका दिलं ना. मी लो काकान कधी तुका दिलं? बट
काल तुका दाखवलंय ती, तुझं लक्ष नव्हतं.
माका सांगितलं ही त्याका देतं अशी, माका वाटलं आणलंच विकत त्याच्यासाठी खास, तरी म्हटलं एवढं कसं बदल झालं.
हा मग
भारी आहे. आणि एक कॅड कॅडबरी वर्षाक, दोन्ही पण कामा झाली तुझी. तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मनमोहना, तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मनमोहना,
राया तू माझ्या मना मोहना, सख्या तू माझ्या मन मोहना,
राया तू माझ्या मनमोहना, सख्या तू माझ्या
मोहना राया तू माझ्या मन मोहना, राया तू माझ्या मन मोहना.
गेलो बांध फुलांचा माझ्या रंगमाली.
बाण फुलाचा माझ्या रंग महाली, तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मन मोहना, तारा प्रिय कर राज सख्या तू माझ्या मन मोहना.
नाना तुम्हाला हाफ पॅन्टमध्ये दिसतात, काकी हाफ पॅन्टमध्ये.
जाऊन खाली उतरायचा.
हां, तर तुम्ही म्हणशाल बाकी सगळ्यांनी फुल पॅन्ट, त्यांची हाफ पॅन्ट कशी काय? तर गावात फिरताना ते हाफ पॅन्टच घालतात.
ए सूर्या, मग चिंदरकरांका घेऊन खाली
आणि अशी गावात बरीच मंडळी आहेत जुन्यातली जी खाकी हाफ हाफ पॅन्ट अजूनही वापरतात. तर त्यातले नाना आहेत, म्हणजे त्यांच्याकडे फुल पॅन्ट नाही आहे म्हणून ते वापरत नाही असं नाही, ती त्यांची सवय आहे.
चिंदरकरांका घेऊन खाली गेलो.
काय हो?
सवय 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 सवय.
हां, नाही तर तशी कमेंट आहेत, हाफ पॅन्ट कशी घातलाय.
हा नाही.
हां,
येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी.
अरे
आजवरी मी माहेरी होते माया पित्याच्या घरी, आजवरी मी माहेरी होते माया पित्याच्या घरी, आजवरी मी माहेरी होते माया पित्याच्या घरी.
आम्ही
आले न्यावयाला जाते मी त्यांच्या घरी, स्वामी आले न्यावयाला जाते मी त्यांच्या घरी, स्वामी आले न्यावयाला जाते मी त्यांच्या घरी. येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी, येते येते आई जाते सासरी.
गाडी वडता मागे तरी म्हटलं असं काय म्हटलं ब्रेक लावता की काय हो?
थांबता कसलो तू? भीता भीता कसलो
गाणी भारी आहेत त्यासाठी, स्टॉक स्टॉक भारी आहे गाण्यांचं.
भीते कसलो काय सोपा सोपा पटकन तुला काय तो मारता भिवना
मग काहीतरी काय करत तरी म्हटलं पाठी कशा गेलो एवढो.
मग पाडू ओढत राहता पाठी या
आणि तुंतुने आलो आणि त्याच्या बाजूक रवत ना, त्याच्यामुळे स्वर गावत नाही त्याका.
हा
मेन कारण ता
होय ना,
म्हणजे मिस्टेक तुंतुनेवाल्याची आहे.
हो मग तुंतुनेवाल्याची चुकी या.
सिंगर किती जायचे खायच्या बाजूक रावायचा, कोण पण येतो तो उडूक घेता.
सगळी आप्पाची गाणी पाठ आहेत त्याच्या.
चाली तो त्या म्हणता पण तो दम दम त्याका लागतो.
आणि त्या मन तुरे ही सगळी ही ही सगळी पाटणाच मना गेली, समोर कोण नाही, तू एकटोच.
हा
चलो तो उमो तुंतुना वाजवणार तू.
हा
हां,
चुकलंच की मी ताबडतोब उचलले.
पण आजच्या व्हिडिओ सगळी तुझीच गाणी होत मग.
हा होऊन दे.
नाही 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 अच्छा अच्छा
बंद रे.
काय हा
बाजार मोठा लवकर गाठा, मथुरेचा चला निघाली.
मग काय म्हणते ती आगाची मागाची पाठवून दिली बघ आणि त्यांचा समाधान देऊळ वाटून.
आणि त्या सगळेजण मनाक लागले.
हां पुरो हां पुरो हो कर तू मी धरून घेणार पटकन.
चला
हा
हां त्याच्यात वाद नाही, नाही तर बाबू हात धरू.
हा मी तुका माहिती आहे ना किती धरलंय तो आता
हां मग भात खायचो भात खायचो नाही,
मी सोडणार नाही धरलंय.
तो घामाघूम होय दिलो.
भात खायचो नाही. हा
हा
आणि ते नाही ना गाणी तूच म्हणत आहे.
आ बाबूनी मी जर अगदीच बाबाला तो सुरू पासू ना.
हा
हा लात मारल्या तरच सोडणार.
हां
चिकटाक नको ती.
चिकट गम नाही ते का रे?
खंय ती वर लावले ना मेल्या खाली जाऊ
एवढीच असता. चल दोन बघ जातो.
जगदंबे दया करी पाव मला, दर्शन दे या भक्ताला.
जय
मुंबईला मी गावाला कशी बरे राहणार, कशी बरे राहणार.
ते मुंबईला मी गावाला कशी बरे राहणार, कशी बरे राहणार.
आई अंबे जगदंबे करी पाव मला, दर्शन दे या भक्ताला.
बघलास का तू?
हा चला येतो. हा
राम राम. काय केली खेळायची काय? ए अभि हटा का हटा
काकाने दिल्या ना बाबा.
आहे ला.
खंय जातास? अरे कशी आहे
काय पेपर
राशन रवा गोमू काढायचो मधीच.
पेपर आणि सगळ्यांचो अभ्यास मोबाईलवर आहे, त्याचे त्याचे प्रश्न
अरे थंयसूनच काढायचो. देवगडात बाजारपेठ फिराक सुरुवात करायची लगेच. तोंडात काळा बिळा फासायचा ह्या फासायचा.
नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना.
मित्रांनो, आता फिरून फिरून आता मी नानांच्या घराकडे पोचतोय.
एक लिंबू नाही, एक लिंबू ठेवीत ना,
नाना काहीतरी द्या ना.
लिंबू नाही ठेवत.
लवकर पळालो तो.
ते जेवून झालो मोकळं आता.
पहिले ठेवले ना मग.
बरं आधी सरबत पिऊ,
हा नाही नाही आधीच आधीच
आधीच घेऊया आधी. आता चांगला
पाणी दे आधी, पाणी दे आमका, पाणी दे बाई.
थंड माठातलं पाणी पाणी आणलं का?
माका पाणी वाया आधी.
गार माठातलं पाणी आहे त्याचं.
होय गो दिलो बी आता.
माठातला पाणी या काय फ्रीजचा?
माका पाणी.
मधला
लिंबू सरबत दही मिळतं.
राम राम उभी उभी राम.
थांब आधी.
वा, एवढ्या गरमीत खतरनाक लिंबू सरबत. नानांच्या लिंबूच भारी आहेत, एक वेगळाच त्याला फ्लेवर आहे, एकदम फ्रेश व्हायला होतं.
फुलला फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा.
फुलला फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा.
तेल तुपाच्या लाविल्या वाती,
तेल तुपाच्या लाविल्या वाती,
सुख शांतीच्या केवती ज्योती,
सुख शांतीच्या देवती ज्योती,
चौक मिळे संसारा नारी गेल्या बाजारा.
फुलला फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा. फुलला फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा.
चला देऊ जाऊया. नाराज
झालो जेवतो टाइम.
नाना
लिंबा मिळतील.
नानाने आयडिया करू होते, पैसे बिशे वाटायचेच नाही, चार चार लिंब आपली द्यायची आणि मोकळा करायचा.
हा
पटियो पटियो ना असं नाही पटियो. एक गाणं म्हणा, एक गाणं, एक गाणं म्हणा, म्हणा म्हणा म्हणा.
हा आता जा.
अरे पैसे पैसे ठेवूनच आहे होता.
हे तुम्ही तुम्ही दडून ठेवता.
हा थांब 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 थांब.
जळून कसं तुम्ही बघू नको काय?
आला ग बाई आला ग बाई आला ग आला ग बाई आला ग बाई आला ग आला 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 हे हे आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा, अग बाई पाडाला पिकलाय आंबा, नाही तर बघ पाडाला पिकलाय आंबा. हे आला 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 आला. हे पाडाला पिकलाय आंबा, इथं बाई पाडाला पिकलाय आंबा, नाही तर बघ पाडाला पिकलाय आंबा. हे भारान वाकलई झाड, त्याला मी बाई जीवा पाड, त्याला मी बाई जीवा पाड. रात दिन आजवर जपलय, चोर खडा मारण्या टपलय, रात दिन आजवर जपलय, चोर खडा मारण्या टपलय. उघड कस सांगू सांगा हो, उघड कस सांगू सांगा. हे पाडाला पिकलाय आंबा, आता बाई पाडाला.
पिकलाय आंबा नाही तर बघ पाडाला पिकलाय आंबा. आला ग बाई आला ग बाई आला ग आला ग बाई आला ग बाई आला ग आला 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 हो आला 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 ए पाडाला पिकलाय आंबा नाही तर बघ पाडाला पिकलाय आंबा नाही तर बाई पाडाला पिकलाय आंबा.
हो, मी तर आधी येऊन सरबत बनवलं.
ए भाऊ, भाऊ जेवचे वांदे केले.
भाऊ
ए साठ्याचा घर, साठ्याचा घर.
भाऊ
माका सरबत गावला ना, माका लिंबू घेऊन ये.
घेऊन जा, घेऊन जा. खाल्लं ना तू.
तो बघ तो बघ एक
हा बघ,
हे सगळं काय?
यात लिंबू घेतलाय बघ.
मग चल.
मी चार काढतले हा.
काय हे काय काय होईल घेऊन जा.
चल आता काढ एक ए
हे घेऊन जा धर, ही बघ.
नको, उद्या उद्या.
थांब आता.
अरे ही बघ हय. अरे ही बघ हय. आता तू घेऊन जा.
दोन दे. शबास वा.
त्याची ठेवा.
जमला पार्टेचा जमला.
हा
बाळूची उद्या उद्या गेले जाते परवा.
हा देते. ए माका फोन करा, बाहेर पडलास की.
येस चला बाय बाय. मेकअप उतार मेकअप आता परत करणार दुपारी येताना की आता असंच राहणार?
दुपारी साई आहे ते दोन्ही.
हां अजून आहे का? तर मित्रांनो आता नानांचं घर करून झालं आहे आणि आता आमचा जेवणाचा पण टाईम झालेला आहे. मी तर लव एकदम लेट इलेलं आहे, माका काय फरक नाही पडलो एवढं, भूक लागलेली नाही, नाश्ता माझं लेट झालेलो. आता ह्या सगळ्यांका भूक लागलेली आहे, मग आता जेवक चाललो. आता भेटूया जेवल्यानंतरच्या पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.
चौक मिळे संसारा, नारी गेल्या बाजारा.
फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा. फुलला फुले फुले मोगरा नारी गेल्या बाजारा.